तुमच्या जमिनीचा नकाशा आणि सातबारा उतारा यात काही फरक आहे का? म्हणजे खरेदी विक्रीमुळे किंवा वारस वाटपामुळे जमिनीचे छोटे तुकडे झालेत, पण अम त्याची मोजणीच झाली नाही म्हणून कधी अडचण आलीये? कधी असं झालंय का की चुकीच्या रेकॉर्डमुळे एखादी सरकारी योजना हातून गेली? मग थांबा, आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका जबरदस्त नवीन योजनेबद्दल बोलणार आहोत, पोटहिस्सा मोजणी प्रकल्प. ही योजना नक्की काय आहे, तिची गरज का पडली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामुळे थेट शेतकऱ्याला काय फायदे होणार आहेत, चला जाणून घेऊया. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती हवी असेल तर आपला महसूल शाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा. इथे आम्ही कोणतेही शुल्क घेत नाही. आणि हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच आपण जमिनीच्या वादांवर कायमचा तोडगा कसा काढायचा याची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत. चला तर मग कायद्याचं आणि तुमच्या फायद्याचं बोलूयात. तर सगळ्यात आधी मला सांगा, हा पोटहिस्सा मोजणी प्रकल्प म्हणजे नेमकं काय आहे? अगदी सोप्या भाषेत समजावून सांगाल का?
नक्कीच. माझ्या अनुभवातून सांगतो, ही एक खूप म्हणजे खूपच महत्त्वाची मोहीम आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर राज्यात कसं आहे की नाही, खरेदी, वाटणी किंवा वारसा हक्कामुळे एका मोठ्या जमिनीचे जे छोटे छोटे तुकडे झाले आहेत, पण त्यांची सरकारी नकाशात नोंदच नाहीये, त्या सर्व तुकड्यांची म्हणजे पोट हिस्स्यांची मोजणी करून त्यांचे नकाशे बनवणे आणि ते सातबारा उतार्याशी तंतोतंत जुळवणं हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे.
हो. अच्छा, पण याची आता अचानक काय गरज पडली? इतके दिवस हे का नाही झालं?
प्रश्न अगदी बरोबर आहे. गंमत अशी आहे बरं का, मूळ जमिनीची जी मोजणी झाली ती झाली अठराशे नव्वद ते एकोणीसशे तीसच्या दरम्यान.
अरे बापरे, खूपच जुनी गोष्ट आहे ही.
हो, त्यानंतर एकत्रीकरण योजनेत थोडे बदल झाले, पण खरी गोष्ट घडली ती एकोणीसशे ब्याण्णव नंतर. खरेदी विक्री आणि वाटपांमुळे तब्बल दोन कोटी बारा लाखांपेक्षा जास्त नवीन पोट हिस्से तयार झाले.
दोन कोटींपेक्षा जास्त?
हो, आणि यापैकी बहुतेकांची नकाशावर नोंदच नाही. त्यामुळे झालं काय, सात बारा वेगळा आणि नकाशा वेगळा अशी परिस्थिती निर्माण झाली.
आणि याचा त्रास मग शेतकऱ्यांना होतो.
अगदी. सरकारी योजना, पीक विमा, कर्ज मिळवताना खूप अडचणी येतात. म्हणून हा मेळ घालणं गरजेचं झालंय.
ऐकणाऱ्यांना काय वाटतं, तुमच्या गावात अशी समस्या आहे का? जमिनीचा सातबारा आणि नकाशा जुळत नाही असा अनुभव आलाय का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, लाईक करायला विसरू नका. अच्छा, एक मोठा गैरसमज आहे लोकांमध्ये. मागच्या व्हिडिओवर एका प्रेक्षकाने कमेंट केली होती की माझ्या नावावर सातबारा आहे म्हणजे माझ्या जमिनीचा नकाशाही बरोबरच असणार. हे खरं आहे का?
हं, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे आणि याचमुळे अनेकदा लोक फसतात. सात बारावर तुमचं नाव आणि क्षेत्र असणं म्हणजे तुमच्या हद्दीचा स्वतंत्र नकाशा अस्तित्वात आहेच असं अजिबात नाही.
अच्छा.
अनेकदा काय होतं, मूळ गट नंबरचाच एक नकाशा असतो आणि त्यात तुमच्या वाटणीच्या भागाच्या हद्दी कुठे आहेत हे स्पष्ट नसतं.
याच गोंधळामुळे भावकीत वाद होतात.
हो, हे तर आम्ही पाहतोच.
हा प्रकल्प तोच गोंधळ दूर करणार आहे हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
ची मुख्य उद्दिष्टे काय आहेत आणि यातून शेतकऱ्याचा थेट फायदा कसा होणार?
याची तीन मुख्य उद्दिष्टे आहेत. एक, राज्यातील सर्व पोटहिस्स्यांची मोजणी करणे. दोन, सातबारा आणि नकाशा तंतोतंत जुळवून अद्ययावत करणे. आणि तीन, प्रत्येक जमिनीच्या तुकड्याला एक युनिक ओळख क्रमांक देणे.
युनिक ओळख क्रमांक.
हो, ज्याला भू आधार किंवा U L P I N म्हणतात.
भू आधार, छान नाव आहे.
एक क्विक फॅक्ट सांगू का?
हो, सांगा ना.
राज्यात मूळ जमाबंदीच्या वेळी सुमारे पन्नास लाख भूभाग होते. एकत्रीकरण योजनेत ते एक कोटी चाळीस लाख झाले आणि आता फक्त गेल्या तीस बत्तीस वर्षात दोन कोटी बारा लाखांपेक्षा जास्त नवीन पोट हिस्से तयार झाले आहेत, ज्यांची मोजणी बाकी आहे.
बापरे, आकडा खूपच मोठा आहे हा.
हो, आता फायद्यांबद्दल बोलूया. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे प्रत्येक खातेदाराला त्याच्या वाटणीचा स्वतंत्र नकाशा मिळेल.
म्हणजे हद्दीवरून होणारे वाद कमी होतील.
अगदी, ते वादच संपतील. बँका, पीक विमा कंपन्यांना अचूक माहिती मिळेल, ज्यामुळे कर्ज आणि नुकसान भरपाई मिळणं सोपं होईल.
आणि खरेदी विक्रीच्या वेळी पण फायदा होईल, बरोबर ना?
नक्कीच. जमीन खरेदी विक्री करण्यापूर्वी डिजिटल नकाशा तपासता येईल, फसवणूक टळेल.
अशीच महसूल आणि कायद्यांशी संबंधित सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आपला महसूल शाही यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. हे सगळं ऐकायला खूप भारी वाटते, पण हे प्रत्यक्षात जमिनीवर कसं होणार? समजा माझ्या गावात ही योजना राबवायची आहे, तर त्याची प्रक्रिया काय असेल? स्टेप बाय स्टेप सांगाल का?
नक्कीच, स्टेप बाय स्टेप बघूया. ही प्रक्रिया अत्यंत सुनियोजित आहे. स्टेप वन, कार्यक्रम निश्चित करणे. यात काय होतं, तालुका स्तरावरील समिती प्रत्येक गावाचा मोजणीचा कार्यक्रम ठरवते.
ठीक आहे.
स्टेप टू, जनजागृती करणे. गावात दवंडी देऊन, ग्रामसभेत माहिती देऊन सर्वांना मोजणीच्या तारखेबद्दल कळवलं जातं.
म्हणजे कोणाची गैरसोय नको व्हायला.
बरोबर. स्टेप थ्री, प्रत्यक्ष मोजणीसाठी उपस्थित राहणे. मोजणीच्या दिवशी तलाठी, पोलीस पाटील आणि भूकरमापक म्हणजे सर्वेयर यांच्या उपस्थितीत तुमच्या आणि तुमच्या शेजारील शेतकऱ्यांच्या समक्ष मोजणी होते.
म्हणजे सगळं पारदर्शकपणे होतं.
अगदी. त्यानंतर स्टेप फोर, नकाशा व रेकॉर्ड अद्ययावत करणे. मोजणीनुसार नवीन नकाशा तयार करून तो सात बारा उतार्याशी जोडला जातो. आणि शेवटची स्टेप फाईव्ह, भू आधार देणे. तुमच्या जमिनीच्या तुकड्याला एक विशिष्ट ओळख क्रमांक म्हणजे U L P N दिला जातो.
वा, छानच माहिती दिली तर. हे लक्षात ठेवलं तर लोकांना खूप फायदा होईल.
एवढं मोठं काम करायचं म्हणजे यासाठी मोठी टीम लागणार. तर राज्य, जिल्हा आणि तालुका पातळीवर याच्या अंमलबजावणीसाठी कोण जबाबदार असणार आहे?
बरोबर. यासाठी त्रिस्तरीय रचना आहे. राज्यस्तरावर अप्पर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली एक संनियंत्रण समिती आहे. जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर यांच्या अध्यक्षतेखाली आणि तालुका स्तरावर उपविभागीय अधिकारी म्हणजे एस डी ओ किंवा प्रांत यांच्या अध्यक्षतेखाली समित्या आहेत.
अच्छा, म्हणजे सगळी यंत्रणा एकत्र काम करणार.
हो, या समित्यांमध्ये महसूल, भूमी अभिलेख, पोलीस अशा सर्व विभागांचे अधिकारी असतील, जेणेकरून कामात समन्वय राहील. आणि क्विक फॅक्ट सांगतो.
सांगा.
या कामाला गती मिळावी म्हणून तालुकास्तरीय समितीची बैठक दर आठवड्याला आणि जिल्हास्तरीय समितीची बैठक महिन्यातून दोनदा घेण्याचे आदेश आहेत.
म्हणजे कामाला चांगलाच वेग येईल. ही टीप ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या तलाठी किंवा ग्रामसेवकांना या योजनेबद्दल विचारणार का? कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अजून एक प्रश्न लोकांच्या मनात असतो, ही सरकारी मोजणी आहे म्हणजे यासाठी खूप खर्च येईल, हेलपाटे मारावे लागतील. यात कितपत तथ्य आहे?
हा सुद्धा एक मोठा गैरसमज आहे. हा शासनाचा पथदर्शी प्रकल्प आहे. यासाठी लागणारा प्रशासकीय खर्च आणि यंत्रणा शासन उपलब्ध करून देणार आहे.
म्हणजे शेतकऱ्यांवर थेट भार नाहीये.
अजिबात नाही. उलट यामुळे तुमचा भविष्यात खाजगी मोजणीवर होणारा हजारो रुपयांचा खर्च आणि वादतंट्यांवर होणारा खर्च वाचणार आहे. त्यामुळे लोकांनी पुढे येऊन सहकार्य केलं पाहिजे.
आपल्या MahsulShahi चॅनलच्या एका जुन्या व्हिडिओवर रमेश पवारांनी नाशिकमधून कमेंट केली होती. ते म्हणाले होते की माझी आणि भावंडांची वाटणी झाली, पण सातबारा एकच आहे. कर्ज काढायला किंवा सरकारी योजनेचा लाभ घ्यायला अडचण येते. या प्रकल्पामुळे रमेश रावांसारख्या शेतकऱ्यांची समस्या सुटेल का?
अगदी. रमेश रावांसारख्या लाखो शेतकऱ्यांसाठीच हा प्रकल्प आहे. एक किस्सा पाहूया. समजा रमेश रावांच्या गावात ही योजना आली. मोजणी झाल्यावर त्यांचे आणि त्यांच्या भावंडांचे जेवढे हिस्से आहेत त्यांचे स्वतंत्र नकाशे तयार होतील.
बरं.
त्यानुसार त्यांचे स्वतंत्र सातबारा उतारे आणि भू आधार क्रमांक तयार होतील.
आणि याचा फायदा काय होईल?
फायदा असा की रमेश रावांना त्यांच्या हिस्स्यावर स्वतंत्रपणे पीक कर्ज काढता येईल. पंतप्रधान किसान योजनेसारख्या योजनांचा थेट लाभ त्यांच्या खात्यात जमा होईल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाद संपतील.
बरोबर. भविष्यात जमिनीच्या हद्दीवरून कोणताही वाद राहणार नाही. एका दगडात अनेक पक्षी मारण्यासारखं आहे हे.
प्रकल्प का गरजेचा आहे, त्याचे शेतकऱ्यांना थेट काय फायदे मिळतील आणि तुमच्या गावात ही प्रक्रिया कशी राबवली जाईल.
एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार योजना आणते, पण खरी ताकद तुमच्या हक्कासाठी जागरूक राहण्यात आहे. तुमच्या जमिनीची कागदपत्रे आणि नकाशा अचूक असणं हा तुमचा हक्क आहे. या मोहिमेत सक्रिय सहभाग घ्या आणि आपले रेकॉर्ड आजच अद्ययावत करा.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत अशीच सोप्या भाषेत माहिती हवी आहे का? मग आपला महसूल शाही यूट्यूब चॅनल तुमच्यासाठीच आहे. आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत वारस नोंद आणि वाटपपत्राची कायदेशीर प्रक्रिया. त्यामुळे तो भाग अजिबात चुकवू नका.
अधिक माहितीसाठी आणि थेट चर्चेसाठी आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आपणही कोणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर तो इतरांनाही जरूर शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.